नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता मी एक गोष्ट सांगतो की डॉक्टर आपल्याला कसं फसवतात की ज्या टायमिंगला आपण गाई चेक करायला बोलवतो डॉक्टरांना, इंजेक्शन भरल्यानंतर एक दोन अडीच तीन महिन्यानंतर ज्या टायमिंगला आपण गाई चेक करतो त्या टायमिंगला जी शंभर रुपये फी असते डॉक्टरांची, तिथं डॉक्टर आपल्याला चारशे पाचशे रुपयाला कसं टाकतात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. गरज नसताना गायीला इंजेक्शन दे देऊन आपल्याला चारशे पाचशे रुपयाला कसं टाकतात, तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण कसं आहे की आपल्या साध्या शेतकऱ्याला कसं फसवलं जातं प्रत्येक टायमिंगला, प्रत्येक क्षेत्रात कसं फसवलं जातं, तर हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, काय होतं की आपण तीन महिन्याला बोलवतो डॉक्टरांना चेक करायला गाय गाभण आहे की नाही. गाभण जर निघाली डॉक्टरांकडून गाभण आहे असं समजलं तर काय करतात डॉक्टर की आपल्याला गर्भाचं वाढ व्यवस्थित झाली नाही किंवा गर्भ टिकून राहण्यासाठी किंवा गाईचं आबोर्शन म्हणजे गाई गर्भपात होऊ नये म्हणून इंजेक्शन द्यावं लागेल असं बोललं जातं प्रत्येक टायमिंगला. आता नवीन डॉक्टरांची ही थेरी आली की शंभर रुपयात माघारी जायचं नाही, शेतकऱ्याला काय समजत नाही हे माहिती आहे डॉक्टरांना. आणि ह्याच्यामुळं काय होतं आहे की शेतकऱ्याला काय समजत नसल्यामुळं शेतकऱ्याला काही सांगायचं म्हणजे लक्षात आलं का तुमच्या की शेतकऱ्याला काही सांगायचं आणि जिथं शंभर रुपयाचे चेक करायची फी आहे तिथं एक इंजेक्शन मारून चारशे पाचशे रुपयाला शेतकऱ्याला टाकायचं. तर काय होतं की गर्भाची वाढ व्यवस्थित झाली नाही किंवा गर्भाची वाढ व्यवस्थित होण्यासाठी आपण इंजेक्शन देऊ किंवा गाईचं अबॉर्शन होऊ नये, गर्भपात होऊ नये म्हणून आपण गाईचं अबॉर्शन होऊ नये म्हणून आपण इंजेक्शन देऊ, गर्भाची चांगल्या प्रकारे वाढ होईल हे इंजेक्शनानं. यामुळे काय होतं की शेतकरी साधा असला एकतर माणूस आणि याच्यामुळं असं सांगतो डॉक्टर की गर्भाची वाढ झालेली नाही किंवा गर्भाची वाढ चांगली होईल, असं चारशे पाचशे रुपये शेतकऱ्याला विनाकारण लावलं जातं बिल. आणि दिलं जातं कुठलं इंजेक्शन, फॉस्फरस इंजेक्शन, ज्याची किंमत मूळ असते वीस ते तीस रुपये फक्त. वीस ते तीस रुपयासाठी शेतकऱ्याला एक चारशे ते पाचशे रुपयाला गाडलं जातं आहे. आणि गरज असते का मित्रांनो? काहीच गरज नसते. तुम्ही जर गायीला चेक केलं नसतं आणि तुम्ही जर तसंच नऊ महिने थांबला असता तरी गाय व्यवस्थित गाय वेली असते. पण आपण काय करतो, गायीला चेक करतो, इथे शेतकरी फसला जातो. काय होतं आहे की शेतकरी चेक करतो की ठीक आहे बाबा, चेक केल्यानंतर आपल्याला समजतंय गाय गाभण आहे, पण काय होतं की डॉक्टर भीती घालतात शेतकऱ्याला की बाबा आपली गाय गाभडू शकते, गायच्या गर्भाची वाढ व्यवस्थित नाही झाली तर गायचं अबॉर्शन होऊ शकतं. तर शेतकरी विचार करतो की परत दोन तीन महिने परत अजून वेळ वाया घालवून पावडर चारून एकतर गाय माझावर येत नाही, त्या राहत नाही त्या, यामुळे शेतकरी काय करतो की इंजेक्शन द्यायला लावतो डॉक्टरांना. डॉक्टरांना माहिती आहे थोडीशी भीती घातली शेतकऱ्यांना की शेतकरी ॲटोमॅटिकली पैसे काढून देतात. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा की गायीला चेक करायला बोलावताना त्या टायमिंगला असं जर डॉक्टर तुमच्या गोट्यावरती सांगत असेल ना की गर्भाची वाढ व्यवस्थित झाली नाही किंवा गर्भाची वाढ होण्यासाठी आपण इंजेक्शन दिलं पाहिजे, तर त्या टायमिंगला अजिबात देऊ नका इंजेक्शन, गरज नाही मित्रांनो.
गरज कधी पडते मित्रांनो, ज्या टायमिंगला आपली गाय गर्भाशयातून पाणी बाहेर टाकत असते त्या टायमिंगला ट्रीटमेंट ही वेगळी असते, ही लक्षात घ्या तुम्ही. ट्रीटमेंट वेगळ्या प्रकारची असते, तिथं ट्रीटमेंट असते ती हार्मोनल ट्रीटमेंट केली जाते, कारण गर्भाशय वीक झालेलं असतं. ही प्रोसेस खूप वेगळी आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही मोक्यात गाईला इंजेक्शन देऊन मोक्यात त्या इंजेक्शननंतर काय होत नाही, फॉस्फरसचं इंजेक्शन असतं, पण गरज नसताना आपलं पैसे जातात. त्यामुळे काय होतं की गरज नसताना मोकार पैसा जातो आपला. यामुळे काय होतं की शेतकरी वैतागतो की बरंच पैसे आपलं वाया जातात. मित्रांनो, गरज नाही द्यायची. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.